सख्या भावांच्या हाणामारीच्या मारामारीच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. एका भावानं आपल्या सख्या भावाचा खून केला अशाही गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. आपल्या सख्या भावानं आपल्याच भावाला गोळी घातली अशाही गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. मित्रांनो, अशा गोष्टी आपल्या आसपास आता सर्रास घडत आहे. आता रामराज्य राहिलेलं नाही आणि राम लक्ष्मणासारखी जोडी आता तुम्हाला पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये भावाभावांमध्ये वैर हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. पण इतिहासातल्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला बंधुप्रेमाचे शिकवून देतात. रामायणामध्ये आपल्याला बंधुप्रेमाचे शिकवून दिलेली आहे. त्याचबरोबर आजही तुम्ही पाहिलं तर अनेक समाजामध्ये भाऊबंदकीचं वातावरण हे अतिशय चांगलं असं आहे. आपले जैन समाजाचे जे बांधव आहेत त्या बांधवांचं तुम्ही अजूनही बघा, त्यांची जी कुटुंब असतात हे जास्तीत करून एकत्रित कुटुंब असतात. म्हणजे बंधुप्रेमाचा वारसा आजही त्यांनी जिवंत ठेवला आहे. आज आपण अशी एक गोष्ट पाहणार आहोत की ज्यामध्ये एका भावानं दुसऱ्या भावाचा जीव वाचवला. दोन भावांना जेलमध्ये जावं लागलं. एका भावाने गुन्हा केलेला आहे तरीही दुसऱ्या भावाला विनाकारण जेलमध्ये जावं लागलं, तरीही त्या दोन बंधूंचं एकमेकाचं प्रेम कधीच कमी झालं नाही. आणि काय आहे ही खरी गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहा, तुम्हाला काहीतरी या गोष्टीतनं मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी गोष्ट आहे ती गोष्ट आहे सतीशराज आणि सबरीशराज या दोन जुळ्या भावांची. एके दिवशी पोलिसांना टीप मिळते की एका ठिकाणी ड्रगचा धंदा होतोय, ड्रगचा व्यवसाय होतोय आणि पोलिसांना ती टीप अतिशय योग्य आणि एकदम करेक्ट मिळालेली असते. त्यामुळं पोलिस त्या ठिकाणी धाड टाकतात आणि त्या ठिकाणी जो व्यक्ती पकडला जातो त्या व्यक्तीचं नाव आहे सतीशराज. सतीशराज हा त्याच्या कारमध्ये बसलेला असतो आणि कारमध्ये एक बॉक्स असतो. त्या बॉक्समध्ये एकशे सहासष्ट ग्रॅम कोकीन असतं आणि पोलिसांनी कोकीनसहित सतीशराजला रंगेहात पकडले. आणि ही गोष्ट आहे मलेशियामधील. मलेशियामध्ये भारतीय वंशाचं एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबातील हे दोन जुळी मुलं. आणि हे जे दोन मुलं आहेत या दोन मुलापैकी सतीशराज आता पोलिसांच्या ताब्यात आहे ड्रग सप्लायच्या प्रकरणामध्ये. ज्यावेळेस पोलीस सतीशराजला रंगेहात पकडतात ते त्याच्या घरासमोरच पकडतात आणि त्यामुळं मग पोलीस सतीशराजला विचारतात की तुझं घर कुठे आहे आणि त्याला त्याच्या घराकडे घेऊन जातात. आणि जसा तो दरवाजा उघडतो तर घराच्या आतमधून दुसरा एक व्यक्ती बाहेर पडतो आणि त्याचं नाव असतं सबरीश राज आणि तो दिसायला सेम टू सेम सतीश राजसारखा असतो.
त्याला पाहून पोलिसांनाही विश्वास बसत नाही, कारण दोघे जे भाऊ असतात ते अगदी सेम टू सेम दिसत असतात. आता सतीश राजला घरासमोरच पकडलंय आणि त्या घरातनं सबरीस राज हा त्याचा भाऊ बाहेर पडतोय असं दिसल्यामुळं मग पोलीस त्या सबरीस राजलाही अटक करतात. आता ह्या दोन भावांना या ड्रगच्या प्रकरणामध्ये अटक केलेलं आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, मलेशियामध्ये ड्रग्ज बाळगणाऱ्याला शिक्षा आहे फाशी, मरेपर्यंत फाशी. ही जबरदस्त शिक्षा मलेशियामध्ये आहे. आता या दोन भावांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि मग त्याच्यावरती पोलीस कारवाई करतात, त्याची केस तयार करतात. कोर्टामध्ये ही केस उभा राहते, जजच्या समोर हे दोन आरोपी आहेत आणि मग जज विचारतात की या दोघांपैकी कोणाकडं ड्रग्ज सापडले. या ठिकाणी पोलिसांकडनं एक चूक झालेली असते आणि ती चूक म्हणजे अशी की ज्यावेळेस पोलिसांनी सतीश राजला पकडलं त्यावेळेस त्याच्या हातावरती किंवा तोंडावरती कुठंतरी अशा प्रकारची काही खून केली नव्हती की जेणेकरून त्या दोघांपैकी सतीश राज कोण हे ओळखता येईल आणि नेमकं कोणाकडनं ड्रग्ज पकडले, कोणाच्या हातामध्ये ते ड्रग्ज होतं हेही त्यामुळं ओळखलं जाईल. आणि पोलिसांनी असं न केल्यामुळं, एक ठराविक प्रकारची खून न केल्यामुळं आणि ज्यावेळेस पोलिसांना जज विटनेस बॉक्समध्ये उभा करतात आणि त्यांना विचारतात की ह्या दोघांपैकी नेमकं कोण गुन्हेगार आहे, तर त्यावेळेस पोलीस हे गोंधळले जातात. पोलिसांना नक्की सांगता येत नाही की नेमकं कोणाला पकडलं असावं. गोंधळलेल्या अवस्थेत पोलीस सांगतात की ज्याची हाईट थोडीशी जास्त आहे त्याला ड्रग्ज बाळगताना पकडलेलं आहे. आणि मग जज विचारतात की तुम्ही त्यावेळेस त्याचं उंची मोजलेली आहे का, आणि पोलीस सांगतात की त्यावेळेस उंची मोजलेली नाही. पोलिसांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आणि कागदपत्री नेमकं कोणाला ड्रग्ज बाळगताना पकडले हे सिद्ध करता येत नसल्यामुळं जज जे आहेत हे पोलिसांना अजून चौकशी करायला सांगतात. आणि मग पोलीस वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्या दोघांची चौकशी करतात. जो सतीश राजा आहे आणि सबरीस राजा आहे या दोघांची वेगवेगळी चौकशी केली जाते. तर प्रत्येकजण हा सांगायचा की मी हा गुन्हा केलेला नाही आणि मग पोलीस त्यांच्यावरती दबाव टाकायचे, त्यांना धमकी द्यायची, तुझ्या भावानं गुन्हा केला आहे का? तो प्रत्येकजण सांगायचा की मला ते माहीत नाही की माझ्या भावानं गुन्हा केला आहे की नाही, व्यवसाय करतोय का नाही करतोय मला माहीत नाही, परंतु मी या प्रकरणामध्ये निर्दोष आहे आणि मी काहीही केलं नाही असं दोघंही सांगायचे. आणि वेगवेगळ्या अँगलनी चौकशी करताना पोलिसांना काही हाती मिळत नव्हतं. पोलिसांनी त्यांना धमकावून पाहिलं, मारावून पाहिलं, परंतु त्या दोघांचं स्टेटमेंट एकच होतं की मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि पोलिसांनी जर विचारलं तर मग तुझा भाऊ त्याच्यामध्ये आहे का, तर ते सांगायचे की मला ते माहीत नाही.
आणि अशा अवस्थेमध्ये पोलिसांना त्यांच्याकडनं काहीही काढून घेता येत नव्हतं. पोलीस त्यांना वेगवेगळ्या खोल्यांमध्ये ठेवतात, कॅमेरे लावतात आणि पाहतात की यांची कृती काय होते. तर पोलिसांना तरीही हाती काही लागत नाही. त्यानंतर पोलीस दोघांना एकत्र ठेवतात, कॅमेरे लावतात, तरीही पोलिसांना त्या ठिकाणी काही सापडत नाही. आणि मित्रांनो, ही केस जवळजवळ पाच वर्ष चालते आणि पाच वर्ष केस चालूनसुद्धा त्याचं समाधानकारक उत्तर पोलिसांना जजपुढं देता येत नाही, पोलिसांना कोर्टापुढं सांगता येत नाही. आणि ज्यावेळेस या केसचा कोर्टामध्ये निकाल असतो त्यावेळेस जज त्या ठिकाणी सांगतात की आम्हाला माहिती आहे की दोघांपैकी एक गुन्हेगार आहे आणि पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलेला आहे, परंतु अशा गोष्टीमध्ये आमच्याकडनं न्याय देताना जराशी जरी चूक झाली आणि या ठिकाणी निर्दोष माणसाला जर शिक्षा झाली तर ती न्यायाला काळीमा फासल्यासारखं होईल, न्यायदेवतेला काळीमा फासल्यासारखं होईल. त्यामुळं या ठिकाणी आम्हाला हे पूर्ण समजतंय की तुम्हा दोघांपैकी एक गुन्हेगार आहे, एकाला पोलिसांनी रंगेहात पकडले, परंतु तुमच्या दोघांपैकी फक्त जो गुन्हेगार नाही, जो निरपराध आहे, त्या निरपराध माणसाला वाचवण्यासाठी आता या ठिकाणी गुन्हेगारालाही सोडण्यात येत आहे. आणि तो जो निरपराध व्यक्ती आहे त्या निरपराध व्यक्तीला विनाकारण शिक्षा होऊ नये म्हणून आजचा जो कोर्टाचा निकाल आहे तो निकाल असा आहे की तुम्हा दोघांनाही निर्दोष सोडण्यात येतं. मित्रांनो, जवळजवळ सगळीकडं हेच बोललं जायचं की त्या दोघांनाही फाशी होईल, कारण मलेशियामध्ये ड्रग्ज बाळगायच्या गुन्ह्याला फाशीची शिक्षा आहे. जवळजवळ लोक हाच अंदाज लावित होते आणि न्यूजवालेही हे सांगत होते की या दोघांनाही फाशी होईल. शेवटी न्यायदेवतेनं त्यांना न्याय मिळाला आणि एका भावानं गुन्हा केला आहे, परंतु दुसऱ्या भावाच्या निरपराधपणामुळं आणि दुसऱ्या भावानं कुठलाही गुन्हा न केल्यामुळं जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराची शिक्षा माफ होती आणि न्यायालयाला त्या दोघांचीही फाशी माफ करावी लागते. मित्रांनो, इतिहासातील सगळ्यात अजब अशी ही आजची सत्य घटना होती मित्रांनो. आणि ही जी गोष्ट आहे, ही गोष्ट, ही सत्य घटना आपल्याला शिकवते की जर तुमचा बंधू, तुमचा भाऊ तुमच्यासोबत असेल तर तुम्ही काहीही करू शकता आणि जगातली कुठली मोठ्यातली मोठी अडचणसुद्धा तुम्ही दूर करू शकता. त्यामुळे मित्रांनो, आपली जी छोट्याशा बांधावरून किंवा छोट्याशा कारणावरून आपण अनेक वर्षांपासून जे भावाभावांमध्ये भांडत आहोत ते भांडण आपण दूर करावं आणि बंधुप्रेम आपण वाढवावं अशी शिकवण आपण आजच्या व्हिडिओमधून देऊया. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.